वजन कमी करायचं म्हणजे सर्वच काही आपण बंद नाही करायचं. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारची वेळ झालेली आहे, सकाळची कामं आवरली. हे एवढे सर्व काही बटर पेपर आणले का तू?
हा.
एवढे पाच बॉक्स.
हा मग परत लक्षात नाही राहत ऑर्डर करायचं, मग ते संपले होते, मग हे करून ठेवले.
ठीक आहे ठीक आहे. तू ते ड्रायफ्रूट लाडू पॅकिंग कर ना, किती सारे बनवले मी.
अगं काय झालंय, ते जे वरचं जे असं खाकी कलरचं बॉक्स असतं ना, त्याचा त्याचा स्टॉक संपला आहे, तर ते बनवायला दिलेले आहे, तर ते आज किंवा उद्या ना बनवून होतील, मग पटापट पाठवतील आपल्याला.
हा बॉक्स नाही का? अरे काय पटकन मागवायची ना.
पटकन मागवायला देत नाही ना कोणी तयार करून लवकर.
काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही माझा, कारण मी दिवसभर लाडू आणि मसालेच बनवत होती, त्यामुळे काल मला काही शूट करायलाच वेळ मिळाला नाही. म्हटलं चला आज काही असेल ते शूट करते, आपलं डेली रुटीन. चला किचनमध्ये आता मी आहे ना मस्त इलेक्ट्रिक राईस कुकरमध्ये राईस बनवला आहे, व्हेज पुलाव खूप भारी बनवलेला आहे. रेसिपी येईल तुम्हाला. तर यामध्ये तर इथं मी टायमिंग लावलेला होता, आता बघू अधूनमधून तो ओपन केला तरी चालतो. अरे वा, किती छान झालेला आहे राईस, खूप मस्त झालेला आहे. हे बघा मस्त काजू पनीर सर्व काही टाकलेलं आहे मी यामध्ये. राहुलला आणि मलाच केला आहे. आज काही भाजीपोळी केली नाही आम्ही, तर मस्त हाच पुलाव खाणार आहे आम्ही दोघं पण. पाणी आलेलं आहे आम्हाला. आणि खूप साऱ्या त्यांनी मला माठाविषयी पण विचारलं आहे, तर मला जो माठ मिळालेला आहे ना मी तुम्हाला दाखवते, तिकडे ठेवलेला आहे. तर हा माठ आहे ना मला डिकॉरकडून आलेला आहे, विलेज डिकॉरकडून. तर त्यांनी पाठवला होता, प्रमोशन व्हिडिओच होती करायची, पण आपल्याला डेली यूजसाठी पण खरंच खूप भारी आहे. माठातलं असं थंडगार पाणी प्यायला रोज छान वाटतं ना, आणि मी फ्रीजचं पाणी पितच नाही, माठातलंच पाणी पिते. तर हा माठ आहे ना खूप मस्त इथे ठेवला मी, एक वाजताच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि मी रात्रीच भरून ठेवला. काल सकाळी भरला होता तो अर्धा संपला होता, पुन्हा रात्री मी पाणी टाकले यामध्ये. चला मस्त लागते पाणी, बसूनच प्यावं, उभ्याने पिऊ नाही. तर मला खूप आवडला, याची लिंक मी दिलेली आहे, रील बघा तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला सापडेल. कमेंटमध्ये करा मेसेज, तिथे तुम्हाला आपोआप लिंक भेटून जाईल याची. चला इथे मस्त शाही पुलाव तयार झालेला आहे, खूप भारी दिसतोय. आणि यामध्ये ना जो आहे तो मी ठेवलेला आहे, मस्त गरम गरम आहे, तर यामध्ये थंड होत नाही.
चला आता आम्ही ना खाऊन घेतो. घे, खूप जास्त पनीर पनीर टाकले यामध्ये मी, तुला इथं ठेवते.
हम्म. हा, राहू दे.
हे खाऊन कसा झाला
मस्त झालं.
टेस्टला? तिखट नाही ना? तिखट नाही बनवलं मी, भारी लागला ना? दीड वाजलाय, म्हणजे एक वाजून गेलाय. मला उशीरच झाला आज. पूजाला बोलली मी थोडासा पुलाव केलेला आहे, तर ती पण येणार आहे, तिलाही देते थोडासा खायला. यामध्ये मी ना बेसन पीठ, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण मिक्सरला बारीक केला, कांदा कापून टाकलाय, जिरं टाकलं, मीठ, हळद एवढंच टाकलेलं आहे आणि कोथिंबीर. आणि अशा प्रकारे हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इथं बनवते मी आता बेसन पिठाचे धिरडे, पराठे, धिरडे काही म्हणू शकता. राहुलसाठी बनवते. एक झालेलं आहे. राहुलचं सध्या डाएट चालू आहे ना, तर तो सर्व काही वजन करून मापून मोजून सर्व मला देत असतो रेसिपी करायला. शंभर ग्रॅम बेसन पीठ घेतलंय मी आणि त्यामध्ये कांदा कापून टाकला, हिरवी मिरची, लसूण आणि अर्धा टोमॅटो बारीक मिक्सरला केला, ते टाकला आणि जिरं टाकलं, हळद, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आणि तो बोलला साजूक तुपामध्ये कर, म्हणून मी साजूक तुपामध्येच करते. तेलाचा वापर इथं अजिबात केलेला नाहीये. आणि लोखंडीच तवा वापरलाय मी इथे, नॉनस्टिक नाही घेतलेलं आहे आरोग्यासाठी त्याच्या. <laughs> तर हे बघा मस्त असा खरपूस खालून छान भाजला गेला आहे. त्याचा डाएट खूप कडक आहे, पण माझं तसं काही नाही आहे, कारण मला दिवसभर खूप सारं काम करावं लागतं. हा एवढा आहे की मी खूप जास्त तेलकट तुपकट किंवा खूप जास्त चपात्या आता खात नाही, थोडीशी कमी केली चपाती खाणं. हिरव्या पालेभाज्या किंवा प्रोटीनयुक्त आहार, जी मोड आलेली मटकी, चणे असं थोडंसं खाते मी. भात पण बऱ्यापैकी थोडा कमीच केलेला आहे मी. मी सकाळी शाही पुलाव केला पण अगदी थोडा खाल्ला, जास्त काही खाल्ला नाही, थोडासा खाल्ला. वजन कमी करायचं म्हणजे सर्वच काही आपण बंद नाही करायचं. मी आता सतत कामात असते आणि मला कमी खाऊन काही चालणार नाही, कारण दिवसभर एनर्जी पाहिजे आपल्याला. त्यामुळे मग मी खूप जास्त कमी खात नाही आणि खूप जास्त हेवी पण जेवत नाही, खूप जास्त जड पदार्थ खात नाही, हलके फुलके पदार्थ खाते, जेणेकरून ते पटकन पचतील आणि आपल्याला आळस येणार नाही.
आता हे बेसन पिठाचे धिरडे मी राहुलसाठीच केले, कारण बेसन पिठाने पण वजन वाढतं, पण तो जिम करतो, त्याला पाहिजे प्रोटीन, त्यामुळे तो खातोय. राहुल हा एक झालाय, खाऊन बघ, टेस्ट कर.
बोल ना.
हे बघ,
बघू दे मला.
खा.
हे काय टाकले?
कुठं काय तूप, तूप आहे.
ते तूप आहे का? तूप पण एवढं नाही टाकायचं.
अरे खूप कमी लावलंय, ते दिसतंय बाजूला.
एक नंबर झाला.
चांगले झाले का? आमचा राहुल मला म्हणत होता त्याच्यामध्ये पनीर किसून टाक. आता सांगा तुम्ही, बेसन पिठाच्या धिरड्यामध्ये पनीर कसं काय?
दही घेऊन आलो मी थोडं
ते दही किती आहे? मी ना घरीच दही लावणार आहे आता, दूध भरपूर आहे, थोडं चाल तुझ्या पुरतं.
थोडंच.
हां, मी आता दही लावते. त्याचं चाललं होतं पनीर टाक्यामध्ये पनीर टाक, पण म्हटलं अरे त्यात पनीर टाकून नाही करता येणार, व्यवस्थित नाही होणार ते, कारण पनीर कसं असं नरम होऊन जातं ना, ते किसलेलं पनीर एकदम असं असं लूज होईल, त्यामुळे नाही टाकलं मी. जास्त मोठ्या गॅसवरती धिरडं नाही करायचं, म्हणजे ते आतपर्यंत छान असं शिजतं ना. आता मी मध्यम गॅस केलेला आहे, नाहीतर लो फ्लेमवरती करायचं, म्हणजे धिरडं आहे ना कच्चं राहत नाही. राहुलला आहे ना लहानपणी मी टिफिनला असं बेसन पिठाचं धिरडं आणि त्यासोबत चपाती बनवून द्यायची, त्याला खूप आवडायचं. अजूनही तो मागतो कधी कधी, मी बनवते त्याला आणि मला पण खूप आवडतं, भारी लागतं. आज आम्ही मसाल्याला आणि लाडूला सुट्टी घेतलेली आहे. योगिता पण चांदवडला गेली आहे फिरायला, देव्याचं दर्शनाला गेली वाटतं. आणि मी पण म्हटलं चला दोन तीन दिवस खूप लोड होता कामाचा, आज जरा आराम करू. मस्त थोडीशी पडली होती मगाशी, मी आराम केला, थोडासा टी व्ही बघितला. मला टी व्ही बघायला आवडतं, नाहीतर मग मोबाईलवरती काही ना काही बघत असते मी, म्हणजे तेवढाच आपला टाइमपास होतो. आणि मग पुन्हा आता कामाला लागली आहे. आता राहुल बोलला की मला काहीतरी बनव म्हणून त्याच्यासाठी बनवते. आणि मिस्टर शेतात गेले, आज शेंगा होतील बहुतेक, कारण शेंगा काढू राहिले आमच्या शेतामध्ये. वातावरण तर खूप ढगाळ ढगाळ झालेलं आहे, फ्रेशच वाटत नाही, असा कंटाळा आल्यासारखं वाटतंय हा ना, पाऊस येईल असं वाटतंय बाहेरचं वातावरण.
कोणाला? नाही ग, कंटाळा नाही आला मला पण.
तुला नाही आला कंटाळा? सगळ्या पिठाचे बनवू का?
हा
बापरे, एवढं खाल्ल्यावर तुझं तर पूर्ण पोट भरल रे.
हा मग.
हे बघा पावसाची ना रिमझिम सुरू झाली, पाऊस यायला लागलेला आहे. रात्रीचे साडेआठ वाजले होते. राहुल जिमवरून आला होता. त्याचे केस बघा किती वाढले आणि पुढे आलेले हाताने मागे करतोय तो. आता यावरती बऱ्याच ताई म्हणतील राहुलला की राहुल केस काप, केस काप, पण राहुल काय आपला केस लवकर कापणार नाही.
त्याला वाढलेले केस खूप आवडतात. आणि माझा स्वयंपाक करायचं चालू आहे, झालाच होता स्वयंपाक. आज मी छान मस्त चण्याची भाजी बनवली आहे काळ्या मसाल्याची. आणि ही भाजी ना आमच्याकडे पावसाळ्यामध्ये जास्त करतात भाकरीसोबत. आता मी पाणी पिते, दिवसभरातून आहे ना खूप वेळा मी पाणी पिते. आपण जितकं पाणी पिऊ ना तितकं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, म्हणजे चेहऱ्यावरती सुरकुत्या येत नाही, एनर्जी असते, कामाला कंटाळा येत नाही. आणि एक एक तास झाला की मी एक ग्लास पाणी पिते, म्हणजे असे दिवसभरात माझे ना दहा ते पंधरा ग्लास पाणी पिऊन होतं. आणि पाणी बसूनच प्यावं म्हणून मी इथे एक छोटीशी स्टीलची टाकी होती त्यावरतीच बसले, त्यात पाणी वगैरे काही नाही आहे, रिकामीच आहे ती. पण मग हॉलमध्ये जायचं, तिथे बसायचं, प्यायचं, तर म्हटलं जागीच इथे बसायला बरं आहे म्हणून मग मी तिथे बसूनच पाणी पिते. आज मी मस्त केली आहे काळ्या मसाल्याची हरभऱ्याची भाजी, काळे चणे, याला आमच्याकडे ना घुगऱ्या म्हणतात, घुगऱ्याची भाजी. आणि ही भाजी आम्ही बाजरीच्या भाकरीवरती चुरून घेत असतो. भाकरी चुरायची आणि मग खायची. भांडे वगैरे सर्व घासून झालेली माझी. राहुल जिमवरून आलाय आणि मस्त अंडी उकडली त्याने. अजून दोन आहे का यात अंडी? बघा इथे. ए मशीन चालू येणार आहे, बंद नाही केलं का?
बंद बंद होतं, तूच केलं चालू.
मी नाही केलं चालू, करू का बंद?
बंद होतं.
झालं ना, उकडलं ना. ह्या केटलमध्ये ना अंडी खूप छान मस्त बॉईल होतात. हे दोन्ही पण आम्हाला आहे ना आगारोकडून आलेले आहे कंपनीकडून, तर रोज याचा वापर होतो अंडी उकडण्यासाठी. रवल्यामध्ये रोज अंडी उकडतो. काय खाणार आहे मग?
काय नाही.
फक्त अंडी खाणार आहे आत्ता, दुसरं काही नाही ना?
हम्म. भाजी काय नाही.
भाजी ही आहे हरभऱ्याची, नको का?
हम्म.
खाणार आहे का? मग तुला खायची असली तर सांग, भाकरी टाकायला अजून. रात्रीचे पावणे अकरा वाजले आणि हे बघा आमच्या घरामध्ये अजून पण काम चालू आहे. बघा लाडूची पॅकिंग, मसाल्यांची पॅकिंग, किती पसारा पसारा केला आहे हॉलमध्ये.
झाली का सुरुवात तुझी पसारायची? काम करू का बंद करू?
बस बसायला सुद्धा जागा नाही आहे. सोफ्यावर सुद्धा लाडू ठेवले, लाडू पॅकिंग का करायचं काम चालू आहे. डब्यांचा पसारा, एवढे डब्बे आणले का?
सध्या मसाल्याच्या आणि लाडूच्या ऑर्डर जास्त वाढलेल्या आहे ना, त्यामुळे आमचं दिवसभर आणि रात्री बारा एकपर्यंत काम चालूच असतं. शेतातलं पण काम चालू आहे आमचं, त्यामुळे मिस्टरांना सकाळी लवकर शेतात जावं लागतं, म्हणून मग ते राहुलला थोडीशी हेल्प करताय. राहुलने पॅकेट भरलेले होते मसाल्याचे, तर त्याच्यावरती स्टिकर लावायचं काम करताय मिस्टर, आणि मी पण थोडीफार त्यांना हेल्प केली त्यांच्या कामामध्ये. राहुल किती वाजले रे?
अगं साडेबारा वाजले.
साडेबारा. बघा अजून पण आमचं पुढे हॉलमध्ये काम चालूच आहे. राहुल आणि राहुलचे पप्पा पॅकिंग करताय आणि मी मागे बेडरूममध्ये बसलेली आहे अंधार करून, कारण मला व्हिडिओ एडिट करायचा होता, व्हॉइसओव्हर करायची होती, त्यामुळे मला असं निवांत एकांत रूममध्ये यावं लागतं आणि अंधारामध्ये छान वाटतं. लाईट नाही तर मग अशी डोळ्यावर येते ना, म्हणून मग मी लाईट बंद करून ठेवलेला आहे आणि मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे. आता आमचा बेडरूम आहे ना थोडासा छोटा आहे, मला पण झोप लागली आहे, पण पुढे तो पसारा आवरल्याशिवाय काही झोपता येणार नाही, कारण इथे दिवाणवरती मिस्टरच झोपतात. राहुल आणि मी आम्ही दोघे पण हॉलमध्येच झोपतो आणि आम्हाला कूलर लागतं कारण खूप गरम होतं, त्यामुळे मग पुढेच फॅन कूलर असतं. इथे ना टेबल फॅन आहे छोटा, जास्त हवा लागत नाही, पण मिस्टरांना फॅन चालत नाही पुढे, त्यांना जास्त फॅनमध्ये कूलरमध्ये झोपायला आवडत नाही. आता चला हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.